महाराष्ट्रामध्ये मात्र NEET परीक्षेच्या घोटाळ्याची चर्चा मात्र दूरवर पसरली आहे. मात्र त्यामध्येच आता लातूर आणि सोलापूर जिल्ह्याचे नावे देखील समोर येत आहेत. कारण की लातूर आणि सोलापूरच्या माढा तालुक्यातील काही शिक्षक संशयाच्या फेऱ्यात अडकले आहेत. यामध्येच NEET परीक्षेच्या घोटाळ्यातील आरोपी संजय जाधव हा सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टाकळी येथे जिल्हा परिषद शाळेवर होता. शिक्षक म्हणून नियुक्ती असल्याची माहिती देखील मिळत आहे. लातूर येथील क्लास चालवण्यासाठी संजय जाधव हे टाकळी येथील शाळेवर पोट शिक्षक म्हणून काम करत होता. संभाजी ब्रिगेड सचिन जगताप यांनी जिल्हा परिषद शाळांची तपासणी करावी अशी मागणी देखील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्याकडे केली आहे. तसंच पंधरा जूनपासून शाळा सुरू होऊनही संजय जाधव हा टाकळी येथे येथील शाळेवर गैरहजर होता. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.